सातारा जिल्हा भाजपा पदाधिकारी यांचे अधिवेशन कराड येथील यशवंतराव चव्हाण सभागृह येथे रविवारी अकरा ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास संपन्न झाले. या अधिवेशनास केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केले. यावेळी आमदार जयकुमार गोरे, भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशीलदादा कदम, डॉक्टर दिलीपराव येळगावकर, माजी आमदार आनंदराव पाटील, मकरंद देशपांडे, डॉक्टर अतुलबाबा भोसले, विक्रम पावसकर, मनोजदादा घोरपडे, भरत पाटील, भारतीय किसान मोर्चा सचिव रामकृष्ण वेताळ, भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना मंत्री मुरलीधर मोहोळ म्हणालेत.
आणि त्यामुळे सातारा जिल्हा म्हणून मला असं वाटतं संघटनेचं तर अभिनंदन यासाठी केलंच पाहिजे की संघटनात्मक काम तर खूप चांगलं आहे, पण निवडणूक आल्यानंतर सुद्धा चांगलं काम, नियोजनबद्ध काम सातारा जिल्ह्याचं होतं. या लोकसभेमध्ये आपण ते दाखवून दिलं आणि त्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीला जे काही चांगल्या पद्धतीचं दक्षिण कराड असेल, उत्तर कराड असेल, या दोन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये जे काही मला असं वाटतं की खूप चांगल्या पद्धतीनं आपण कमबॅक केलं, मागच्या निवडणुकीच्या तुलनेमध्ये खूप चांगलं मतदान आपल्याला मिळालं. आणि म्हणून मी असं म्हणेल की तर काय आता ट्रायल होती विधानसभेला, आपल्याला आता पिक्चर दाखवायला लागेल. त्यामुळे आठ पैकी आठ शंभर टक्के स्ट्राईक रेट आपल्याला देता येईल अशी परिस्थिती साताऱ्यामध्ये शंभर टक्के मला वाटतं आहे. मी पुन्हा ते म्हणतात केवळ मला असं वाटतं महायुती म्हणून, पुन्हा सांगतो महायुती म्हणून पुन्हा एकदा राज्यामध्ये आपलं सरकार यायची कुठलीही अडचण आपल्याला वाटत नाही. मी केवळ कार्यकर्त्यांना काही चांगलं गोडगोड बोलायला आलो नाही. मी तुम्हाला सांगतो की केंद्रातले राज्यातले नेते ज्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी गांभीर्याने विचार करतायत, काम करतायत, शंभर टक्के तुम्हाला सांगतो आपण एकत्र चांगल्या पद्धतीने निवडणूक लढणार आहोत आणि महायुतीचा पुन्हा एकदा राज्यात मुख्यमंत्री झाल्याशिवाय राहणार नाही, मी तुम्हाला विश्वास देतो. इतकं चांगल्या पद्धतीचं नियोजन चालू आहे. त्यामुळे लोकसभा हा विषय संपला. आपले अध्यक्ष असतील, आपल्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात हे वाटणं स्वाभाविक आहे की मुख्यमंत्री देवेंद्रजी झाले पाहिजे. कुणाला वाटणार नाही, सगळ्यांना वाटतं आपल्याला. पण आता निवडणूक आहे, आता युद्ध आहे आणि हे करत असताना मला असं वाटतं आपण एकत्रितपणे निवडणुकीला सामोरं जायचं. शेवटी तुम्ही एकत्रित नाही राहिला, समोर मात्र सगळे एकत्र झालेले आहेत. त्यामुळे मग कुणाला जागा जाईल, कुठली सीट कुणाची आहे, कुठला तो अजितदादा गटाला आहे का शिंदे साहेबांच्या, हा विचार आता कार्यकर्त्यांनी मला असं वाटतं सोडून द्यायचा आहे. आपल्याला एकच केलं पाहिजे, या राज्यात महायुतीचं सरकार आलं पाहिजे, महायुतीचा मुख्यमंत्री झाला पाहिजे. शेवटी सत्ता आहे तर मग सगळं आहे. आपल्याला सत्ता भोगायला नको आहे. पण या महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिले गेल्या पाच वर्षात चौदा ते एकोणीसच्या काळामध्ये माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री होते, त्यांनी जे काम केलं त्यानंतर पुन्हा एकदा या महाराष्ट्रातील जनतेने आपल्याला जनादेश दिला होता, पण आपले सहकारी करंटे निघाले, या जनादेशाला पायदळी तुडवलं. महाराष्ट्रातल्या जनतेने दिलेला जनादेश त्याचा अपमान केला आणि केवळ स्वार्थापोटी ही माणसं काँग्रेसच्या मांडीवरती जाऊन बसली. हिंदुत्व संपलं, सगळं संपलं, बाळासाहेबांचे विचार संपले. पण महाराष्ट्रातल्या जनतेने जनादेश कुणाला दिला होता तर देवेंद्रजींच्या सरकारला पुन्हा जनादेश दिला होता. हे मात्र आपण विसरता कामा नये. अडीच वर्ष सरकार आलं, केलं तुम्ही सगळी तोडफोड केली, पण त्या सरकारने सुद्धा मला असं वाटतं की त्यालाही मान्यता नव्हती. जनादेशाच्या विरोधात जाऊन केलेलं सरकार होतं, ते टिकलं नाही. पाच वर्ष देवेंद्रजींनी जे काम केलं ते आजही आपण त्याच्यावरती बोलतो. आजही आपल्या भाषणात प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात आपण जर विचार केला तर त्या पाच वर्षात जे काम झालं, मराठा आंदोलनाचा विषय निघाला, आरक्षणाचा विषय निघाला. एकमेव मुख्यमंत्री महाराष्ट्रातले, इथून मागे काय मुख्यमंत्री नव्हते का? इथून मागे मागे काय मराठा आरक्षणाची मागणी नव्हती का? ती चाळीस वर्षापासून, चाळीस पन्नास वर्षापासून या राज्यातल्या मराठा समाजाला आरक्षणाची मागणी सातत्यानं होत होती. पण ते आरक्षण देवेंद्रजींनी दिलं, देवेंद्रजींच्या सरकारने दिलं. आणि मित्रांनो, मी तुम्हाला आजही सांगतो बघा, आजही या राज्यातलं सरकार हे मराठा आरक्षणाच्या बाबतीत अत्यंत गांभीर्याने काम करते. देवेंद्रजींच्या काळामध्ये ते आरक्षण दिलं गेलं, ते उच्च न्यायालयात टिकवलं गेलं, ते सर्वोच्च न्यायालयात सुद्धा सरकार असेपर्यंत टिकलं. पण सरकार बदललं, उद्धव ठाकरेंचं सरकार आलं आणि मराठ्यांचं आरक्षण गेलं. पण आज उद्धव ठाकरे असतील किंवा माननीय पवार साहेब असतील, मराठा आरक्षणाच्या बाबतीत आपली भूमिका आजही स्पष्ट करत नाही. पण आम्ही स्पष्ट भूमिका घेतली आहे, आपल्या पक्षाने घेतली आहे की या राज्यातल्या मराठ्यांना आरक्षण हे केवळ आणि केवळ महायुतीचं सरकारच देऊ शकतं. मी तुम्हाला सांगतोय, छाती ठोकपणे सांगा, छाती ठोकपणे सांगा, केंद्रातलं आपलं सरकार आहे, कोस्टलचा सगळा परिसर आहे, सगळे जिल्हे आहेत. शहात्तर हजार कोटी रुपये या बजेटमध्ये मोदी सरकारने दिले. शहात्तर हजार कोटी रुपये कशाला म्हणतात? महाराष्ट्रातल्या रेल्वेच्या अनेक प्रकल्पासाठी, नवीन मार्गांसाठी पंधरा हजार नऊशे कोटी रुपये केंद्राच्या बजेटमध्ये आता होते. पंधरा हजार नऊशे कोटी. बघा मित्रांनो, जळगाव जालना रेल्वे प्रकल्प कालच्या कॅबिनेटला मंजूर झाला, मोदीजींच्या कालच्या कॅबिनेटला मंजूर झाला, त्याला निधी मिळालाय सात हजार एकशे पाच कोटी रुपये. या बजेटमध्ये ग्रामीण रस्ते सुधारण्यासाठी महाराष्ट्राच्या वाट्याला चारशे कोटी रुपये आले. इकॉनॉमिक कॉरिडॉरसाठी चारशे सहासष्ट कोटी रुपये आले. या महाराष्ट्रातल्या राज्यातल्या कृषी व ग्रामीण परिवर्तनासाठी दीडशे कोटी रुपये बजेटमध्ये आहेत. मुंबई, पुणे, नागपूर या महानगरातल्या मेट्रो प्रकल्पासाठी अडीच हजार कोटी रुपये याच्यामध्ये तरतूद केलेली आहे. कितीतरी कामं आपल्याला सांगता येईल, मी फक्त मोजकी दोन तीन कामं का समोर ठेवली की कार्यकर्त्याला आपल्याला माहिती पाहिजे.
अतुल बाबांनी सांगितलं देवेंद्रजींचे तुम्ही सोशल मीडिया चेक करा, ते पहा, आपल्या पक्षाचे सोशल मीडिया चेक करा. शेवटी आपण जर उत्तर नाही दिलं तर आपण यांच्या जाळ्यात अडकतो, लक्षात घ्या. मी दिल्लीला सुद्धा पत्रकार परिषद घेतली त्या दिवशी, कारण यांच्या खासदारांनी तिथं आंदोलन केलं. महाराष्ट्रात देवेंद्रजींनी पत्रकार परिषद घेतली, आपल्या जिल्ह्या जिल्ह्यात नेत्यांनी पत्रकार परिषद घेतली. हे बजेट झाल्यानंतर महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपला राज्यातला आणि केंद्रातला नेता गेला आणि त्यांनी पत्रकार परिषद घेतली. पण मला असं वाटतं संघटना म्हणून आम्ही काय उचललं, संघटना म्हणून मला असं वाटतं आपण हे उचललं पाहिजे. मोदीजींच्या सरकारने या राज्याला काय दिलं? मी तुम्हाला सांगतो की चौदा कोटी केला, हिंदुत्वाची ज्यांना अलर्जी त्यांच्या मांडीवरती मंडळी जाऊन बसली आणि आज पुन्हा जनादेश किंवा जनमत मागायला लोकांच्या दारात जाणार, लोक त्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला सांगतो. पण मात्र आपण बेसावध राहता कामा नये. आपण काय केलं, चारशे पार चारशे पार म्हणत म्हणत आपण इतक्या वेळी मोदीजी हे सगळं होतं, होणार आहे, निवडणुका जिंकणार आहे. तुम्ही तुमची जागा जिंकली, पण एकूणच आपण कार्यकर्त्याची मानसिकता हीच होती की निवडणूक सोपी आहे, मोदीजीचं काय पुन्हा पंतप्रधान होणार आहे. पण आपल्याला आपण म्हणतो की मागच्याला पुढच्याला तेच मागच्या शाना असं म्हणतो ना काहीतरी. त्यामुळे या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं निश्चित आपल्याला लक्षात आलं की आपल्याला अधिक काम केलं पाहिजे, जोमानं काम केलं पाहिजे. निवडणुका जवळ आल्या आणि म्हणून कोणाची जागा कोण जाईल नेत्यांना ठरवू द्या, आपण नाही त्याच्यात पडायचं. कुठली विधानसभा कोणाला जाईल, कोण लढेल आणि उमेदवार कोण असेल नेत्यांना ठरवू द्या. नेते व्यवस्थित त्यांना सगळं अभ्यास सगळं माहिती असतं. पण मात्र आमच्या मनात भावना एखादा आहे की आमचे मुख्यमंत्री देवेंद्र झाले पाहिजे, पण याचा विचार मात्र निवडणुकीच्या कामावरती कुठं होता कामा नये. आज आमच्यासाठी राज्यातली एक न एक जागा निवडून आणणं, मग ती शिंदे साहेबांची असेल, ती अजितदादाची असेल, ती जानकरांची असेल, ती आठवलेंची असेल, ती कुठलीही असेल किंवा ती आमची भारतीय जनता पार्टीची असेल, आपली संघटनात्मक ताकद प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये आपली ताकद आहे आणि त्यामुळे तोच आपला उमेदवार, महायुती हाच आपला पक्ष, हाच आपला उमेदवार, हेच मला असं वाटतं आपण सगळ्यांनी ठरवलं पाहिजे.
मतदान वाढवायचं प्रामाणिकपणे प्रत्येक बूथवर काम केलं. आज अण्णा आठ विधानसभा मतदारसंघामध्ये सातारा लोकसभे लोकसभा त्या सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये सगळे टीव्हीचे अंदाज होते, सगळे निरीक्षक असतील आणि छत्रपती उदय महाराजांना सन्मानानं या कार्यकर्त्यांनी दिल्लीत पाठवलं. मी बूथचा आढावा घेतला, यामध्ये पासष्ट टक्के बूथ अण्णा आम्ही एक्कावन्न टक्क्याच्या पुढं. कराड दक्षिण आम्ही प्लस आहे, कराड उत्तर चौदाशे मतांना आम्ही मायनस आहे, पाटण विधानसभा तीन हजार मतांना मायनस आहे, सातारा ही विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी ताकदीनं उतरलेलं आहे. आमचा सर्व कार्यकर्ता ताकदीने त्या ठिकाणी काम करतोय आणि म्हणून भारतीय जनता पार्टी खरं तर याच्या अगोदर सगळे म्हणायचे की ही राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे, हे कुठल्या पक्षाचा बालेकिल्ला आहे, शरद पवारांचा बालेकिल्ला आहे, परंतु असं अजिबात नाही. मी परवाच सांगितलं की सातारा जिल्ह्यातले आठही विधानसभा मतदारसंघ हे फक्त देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांचं मी मनापासून आभार मानेन आणि धन्यवाद देईन. आपल्याला द्यावेत तेवढे धन्यवाद कमीच आहेत, कारण लोकसभेला भारतीय जनता पार्टीची सातारा जिल्ह्याची मान ताठ ठेवायचं काम आपल्या या इथं बसलेल्या सर्व मावळ्यांनी केलेलं. ही विधानसभा मतदारसंघावर लक्ष ठेवून आहे. आम्हाला जर संधी दिली अण्णा तरी आठही विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावले आमदार आपण निवडून आणू शकतो, हा माझा आता कॉन्फिडन्स झालेला. परंतु आपण या अगोदर सुद्धा संघटनेच्या माध्यमातून बराच वेळ सातारा जिल्ह्यामध्ये आलेला, आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. आपला स्वभाव मनमिळावा, आपला स्वभाव दातृत्वाचा आहे. मी आपल्यापुढे एवढीच विनंती करेन की सातारा जिल्ह्यामध्ये आपण व्यवस्थित लक्ष घातलं तर भारतीय जनता पार्टीचे बहुसंख्य आमदार या ठिकाणी आपल्याला निवडून आणता येईल. परंतु अण्णा यासाठी राहिलेल्या दोन तीन महिन्यामध्ये पक्ष संघटनेनं प्रदेशच्या असेल, आपण सगळे मंडळी पक्ष संघटनेनं विधानसभा निहाय आम्हाला दिशा दिली पाहिजे, विकासात्मक मदत केली पाहिजे, राजकीय आम्हाला कुणीतरी आता पालकत्व घेणं गरजेचं आहे आणि त्यामुळं जास्तीचा रिझल्ट या ठिकाणी मी चांगल्या प्रकारे देऊ. मी प्रास्ताविकामध्ये जास्त काय बोलणार नाही, आपल्याला सगळ्यांचा विचार ऐकायचे. मुरलीधर मोहोळांना आणि सर्व व्यासपीठात मनापासून स्वागत करेन आणि आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देईन. ज्या पद्धतीनं आपण लोकसभेला जिगिरी केली, ज्या पद्धतीने सातारा जिल्ह्याचा झेंडा आपण लोकसभेमध्ये फडकवला, त्या पद्धतीने आपल्याला विधानसभेसाठी सुद्धा दोन तीन महिने तन मन धन सगळं वेचून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना मुख्यमंत्री करण्यासाठी आजपासून आपल्याला कामाला लागायचं आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो. परत एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो, आभार मानतो, धन्यवाद.
सगळ्यांच्या समोर येतोय. कालच आदरणीय जरांगे पाटील साहेब आपल्या जिल्ह्यामध्ये येऊन गेले, परंतु मित्र आपल्या सगळ्यांना माहिती पाहिजे, गेल्या साठ वर्षामध्ये मराठ्यांना आरक्षण देण्याचं धाडस फक्त कोणी केलं असेल तर आदरणीय आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केलेलं आहे.
गेल्या पाच वर्षामध्ये हायकोर्टात ते आरक्षण टिकवलं, सुप्रीम कोर्टामध्ये आरक्षण टिकवलं. पुन्हा सरकार आल्यावर जे रद्द झालेलं आरक्षण, उद्धव बाळासाहेब ठाकरे सरकारमध्ये रद्द झालेलं आरक्षण पुन्हा एकदा मराठ्यांनी आपल्याला दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. परंतु विरोधक गेल्या साठ वर्षामध्ये मराठ्यासाठी एकही काम केलं नाही असं नाकाम विरोधक आपल्या सगळ्यांना बुमरांग करताय. अशा विरोधकापासून आपण मित्र सगळ्यांनी सावध राहिलं पाहिजे.
उत्तरमध्ये नेते देखील थोडे आपल्यापेक्षा जास्त आहेत आणि जिल्हा अध्यक्ष पद सुद्धा तिकडच आहे आणि त्यामुळे आपण सुद्धा थोडस मुंगी बनून साखर खाऊया, थोडं शांत राहूया, यांच्या मागे राहूया, आपलं काय जे मिळेल ते घेऊया आणि त्यामुळं काही इगो जास्त करू नका. जाऊ दे त्यांना, अपर हँड थोडा असला म्हणून काय बिघडतंय, आपण आपले कार्यकर्ते म्हणून चांगल्या पद्धतीने काम करूया एवढे आवर्जून सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करतो.